हॅलो आणि गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही सर्वजण? आम्ही इथे एकदम मजेत आहोत आणि आज आहे मंगळवार. तर आज माझ्या मिस्टरांनी वर्क फ्रॉम होम घेतलं आहे आणि त्यामुळे गार्गीला सिम्पल असं लंच बनवून दिला मी पटकन फास्टमध्ये. त्यामुळे सकाळी थोडंसं निवांत रिलॅक्समध्येच आवरलं, कारण रात्री बाळाने काल बाळाला वॅक्सिन दिलं होतं, तर बाळाने जवळजवळ 2-2:30 वाजेपर्यंत आम्हाला दोघांनाही जागवलं. सो आम्ही म्हणजे सकाळी थोडंसं लेटच उठले, 5:30ला वगैरे, 5ला उठत असते, 5:30ला उठले. आणि त्यानंतरही प्लॅन केला होता मी की गार्गी स्कूलमध्ये गेले की मी झोपेल बाळाचं आवरून, तर तो प्लॅन अनसक्सेसफुल झाला आणि मी झोपायचा प्रयत्नही देखील केला, पण तो सकाळी सकाळी नाही झोपेत. सो मग मी त्यानंतर ब्रेकफास्ट तर आम्ही केलाच होता, तर क्लिनिंग वगैरे राहिलं होतं माझं, कारण मला बाळाला फिडिंग करायला लागतं. सो त्यामुळे टाईमवरती ब्रेकफास्ट वगैरे घ्यायला लागतो. तर मग देवपूजा वगैरे आईंनी केली, आज नाही केली. आणि त्यानंतर मग आईंनी जेवढं पाहिजे तेवढं एक रूम क्लीन करून घेतली होती आणि त्यानंतर मग मी बाकीचं सगळं क्लीन करून घेतलं. ब्रेकफास्ट वगैरे झाला आणि आता वाजलेले आहेत 11:45. तर आता स्वयंपाकाला लागायचं आहे. आत्ताच माझी आंघोळ झाली आहे. आणि तुमचंही असं कधी होतं का, एखादा रिलॅक्स डे असतो, रिलॅक्स म्हणण्यापेक्षा रात्री जागरण झालेलं असतं आणि सकाळी लवकर उठून जायचं असतं, आवरायचं असतं. तर माझं तसंच काही झालं आहे, परंतु आज मला जायचं नव्हतं, तर त्यामुळे मग मी निवांतच होते आज. सगळं निवांत आवरून आता स्वयंपाक वगैरे करून घेऊ आणि मग जेवण करू. तर आज स्वयंपाकामध्ये बनवणार आहे कोबीची भाजी आणि चपाती आणि त्यासोबत भात किंवा त्याला पातळ एखादी भाजी बनवायला लागेल किंवा डाळ भात बनेल. आणि तुम्ही पाहू शकता सकाळी सकाळी फक्त फरशी वगैरे क्लीन झाली आहे आणि ते मशीन लागली आहे आणि भांडी वगैरे सगळं तसंच आहे अजून. आणि मम्मीचं चाललं आहे कोबी चिरायचं काम. इथे वॉटरमेलन काढून ठेवलं आहे. तर आता स्वयंपाकाला लागायचं आहे, परंतु आज माझे मिस्टर घरी आहेत, तुम्हाला माहितीच आहे, तर त्यांना खायचं आहे आंबा. तर मी त्यांना पटकन आंबा कापून देते, म्हणजे सगळेच खातील, 2 आंबे आहेत.
आणि यानंतर गार्गी आली होती शाळेमधून, तर गार्गीची मस्ती चालू असते शाळेतून आले की आणि कंटाळलेली असते. तिला असं होतं घरी कधी येईल आणि कोणालाही असं होतं की बाहेर गेलं की पटकन घरी कधी जाईल मी. आणि आमचा झाला होता लंच टाईम. तर आज सगळे घरी होते आणि सगळे एकत्र जेवण, म्हणजे दुपारचं जेवण शक्यतो एकत्र नाही होत. मिस्टर ऑफिसला जातात, गार्गी उशिरा येते, तर आमचं जेवण वगैरे एकत्र चाललेलं सर्वांचं, छान वाटलं त्या दिवशी.
आणि जेवण वगैरे झाल्यानंतर किचन क्लीन केलेलं आहे, तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे.
आणि किचन देखील क्लीन झालं, तुम्ही पाहू शकता.
तर आता मला घासायचे तांब्याची भांडी आणि खूप काळी झाली आहेत, मेहंदी लावली आहेत त्यामुळे, तर ग्रीन वगैरे झालेत आतनं आणि बॉटल्स देखील आतून खराब झालेत.
तर मला ही जी भांडी आहेत तांब्याची, तर ती घासायची होती, परंतु मला समजत नव्हतं कसं घासू, काय करू.
सो आतमधून देखील मला आता साफ करायचे आणि हा कचरा आहे तर स्वयंपाकाचा निघालेला आहे.
तर मग मी यूट्यूबवर बघूनच ट्रायल करत होते आणि हा कचरा बाजूला काढला होता, जो की मी रियूज करणार होते प्लांटिंगसाठी ॲज अ फर्टिलायझर म्हणून.
सो मी आता हा माझ्या कंपोस्टमध्ये, म्हणजे मला कंपोस्ट बनवायचं याचं. सो मी याचा एका तर हा माझ्या किचनचा कचरा आहे.
तर मग मी नेहमी असा रोज थोडा थोडा काढत असते आणि एका म्हणजे पॉटमध्ये टाकत असते आणि त्यावरून माती घालत असते.
सकाळी जेव्हा स्वयंपाक बनवताना निघालेला असं, तो हा मी याचा कंपोस्ट बनवणार आहे.
माझ्याकडे अवेलेबल आहे माती.
सो मी आता एक संध्याकाळपर्यंत ठेव.
सो
तुम्ही पाहू शकता हे आतमधून बॉटल्स कशा झाल्यात, ग्रीन झाल्यात. सो आता या मला क्लीन करायच्यात. तर तांब्याची भांडी मला क्लीन करायची आणि ही बॉटल माझी खूप म्हणजे एक 6 महिने झाले असतील यूजमध्ये नाही आहे आणि आतमधून ग्रीन देखील झाली. सो मी आता तिला क्लीन करणार. तर त्यासाठी मी इथे मला भरपूर सारे भांडे ते क्लीन करायचे. मी गरम पाणी घेतलं आहे, एक लिंबू घेतलं आहे, इडलिंबू आहे हे, यात मीठ आहे, मला लागणार आहे मीठ. तुमच्याकडे व्हिनेगर असेल तर व्हिनेगरही घेऊ शकता. आणि याच्यामध्ये मी ज्यूस काढून घेईन या लेमनचा.
ह्या बॉटल्स आहेत त्या बाहेरून मी घासलेल्या आहेत, आतूनही, आणि पाहू शकता तुम्ही आतून देखील स्वच्छ क्लीन केलं आहे, परंतु बॉटल्स आतून राहिलेले आहेत घासायच्या. सो मी ते आता उद्या वगैरे घासेन, कारण त्याला लागणार व्हिनेगर, व्हिनेगरशिवाय ते आतून निघत नाही आहेत. सो उद्या पाहू. आणि हे आत्ताच आतून घासेन तर यूज करण्यासाठी मी आता याला काढू शकते.
हॅलो, आणि आता वाजले आहेत 6:45. तर मी झोपले होते आणि तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे इथे जग घासून ठेवला आहे. एकच जग चांगला स्वच्छ असला, एक अजून निघला नाही पूर्ण, तर तो उद्या वगैरे घासेल. आणि त्यामुळे तुम्ही पाहू शकता किचन टेबलचा, सॉरी डायनिंग टेबलचा लुक किती छान आला आहे. आणि आज आयता चहा आहे, चहा रेडी झाला आहे. आज मम्मीने चहा बनवला कारण मी झोपले होते. राघवने चहा बनवला आहे माझ्यासाठी. राघव, ए राघू, राघू, तू चहा बनवला मम्मासाठी? मम्मासाठी चहा बनवला तू? Thank you, thank you. <laughs> अहो मस्त आयता चहा.
आणि दुसऱ्या दिवशीच्या म्हणजे डब्याची तयारी चालू होती. तर ऑलमोस्ट आमच्याकडे सगळ्यांना लाल भोपळा खूप जास्त आवडतो आणि गार्गीला आवडतो, मला, माझ्या मिस्टरांना आणि माझ्याकडे सगळ्यांना, आईला, मम्मीला वगैरे. तर लाल भोपळा मग मी सारखाच बनवत असते एक आठवड्यातून आणि इकडे इझिली भेटून जातो लाल भोपळा. तर मी तुमच्यासोबत त्याची रेसिपी एक दिवस नक्की शेअर करेन आणि खूप छान लागते ती भाजी, तर तुम्ही ट्राय करा.
हॅलो, आणि आता वाजले आहेत 11. तर बाळ अजून झोपलेलं नाही आहे. बाळाला दूध पाजून आता बाळ झोपेलच. तर मी आजचा व्लॉग इथेच संपवते. तुम्हाला जर आजचा व्लॉग आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.